कदाचित तो स्वतःही त्या छोट्या भाड्याच्या घरातून बाहेर येऊन एखाद्या चांगल्या ठिकाणी स्थलांतर करेल. लग्न साधेपणानं झालं, पण मिनलच्या कुटुंबाचं झगमगाट फॅशन, महागडे कपडे आणि शरीरभर टाकलेली नजर यामुळे माधवरावला आतून खूपच लहान आणि दुर्बळ वाटू लागलं. लग्नानंतर जेव्हा माधवराव सुनबाईची पाठवणी होताना पाहत होता, तेव्हा मनात प्रार्थनेसोबत एक पोकळीही जाणवत होती. जणू या लग्नात काहीतरी कमी होतं, काही भावना, काही मान. लग्नाच्या काही दिवसानंतरच प्रसाद आणि मिनल महागड्या परिसरातल्या नव्या घरात शिफ्ट झाले. माधवरावासाठी एक स्वतंत्र लहान खोली दिली गेली, जी घरच्या बाहेरच्या गेटशेजारी होती. सुरुवातीला मिनलचं वागणं जरा औपचारिक होतं, पण लवकरच त्यात त्रास आणि नियम झळकू लागले. एक दिवस माधवराव सकाळी नाश्त्यासाठी किचनजवळ आला, तेव्हा मिनलने चिडचिडपणे म्हटलं, चहा बनवायचा असेल तर स्वतःचा कप धुवून ये, मी कुणाची नोकर नाही इथे. माधवरावने एक क्षणासाठी तिच्याकडे पाहिलं आणि मग हळूच म्हटलं, बेटी, मी तर फक्त पाणी घ्यायला आलो होतो. मिनल रागाने म्हणाली, मग भांडी का उचलताय? या घरात फुकट खाणं मिळत नाही. तेव्हा प्रसाद खोलीतून बाहेर आला आणि मिनलने लगेच विषय बदलला. माधवरावच्या मनात पहिले तर दुःख खोलवर ठसलं होतं. काही दिवसांनी रात्रीच्या जेवणानंतर मिनलने वापरलेली भांडी माधवरावाच्या हातात दिली आणि म्हटलं, ही प्लेट धुवून टाका. बाहेर किचन ओलं आहे, कामवाली सकाळी आली तर वैतागेल. माधवरावने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. न बोलता ती भांडी घेऊन बाहेर जाऊन बसला. थंडीची रात्र होती, पाणी थंड, वारा तितकाच बोचरा. तो भांडी धुत राहिला. कपडे भिजले, हात थरथर कापू लागले, पण मनाच्या थंडीत शरीराचं दुखणं क्षीण वाटू लागलं होतं. तो हात पुसून खोलीत परतला तेव्हा योगायोगाने एक प्लेट त्याच्या हातून पडली आणि फुटली. मिनल धावत आली, ही प्लेट माझ्या डिनर सेटची आहे, महागडी होती. काही लोकांना किमती वस्तूची किंमत नसते. प्रसादही बाहेर आला आणि चिडून म्हणाला, बाबा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की भांडी नीट सांभाळून ठेवा, तुम्ही सगळं बिघडवता. माधवरावने पहिल्यांदा काहीही उत्तर दिलं नाही, स्पष्टीकरण दिलं नाही. फक्त हळूहळू आपल्या पलंगावर बसला, डोकं झुकवलं, जणू आतल्या आत काहीतरी गाडून टाकलं होतं.
त्या रात्री तो उशिरापर्यंत जागाच राहिला. त्याने आपल्या बायकोची जुनी साडी डोक्याला लावली आणि पहिल्यांदाच मुलाच्या आवाजात आपल्या अस्तित्वाची कमतरता जाणवली. मी सगळं दिलं बेटा, तुला स्वतःपेक्षा जास्त प्रेम केलं, पण आज मी तुझ्या घरात परका आहे. प्रसाद जो आईसमोर फार नरम स्वभावाचा होता, तो आता मिनलच्या प्रभावामुळे कठोर बनत चालला होता. प्रेम ते आता बंधनात बदलून गेलं होतं. मनाने वडिलांचा सन्मान करत होता, पण तोंडून काही वेगळंच बोलू लागला होता. घर तेच होतं, भिंती, दरवाजे सगळे तेच होते, पण माधवरावासाठी आता प्रत्येक दरवाजा बंद झाला होता. तिला मिनलने बाबाचा कोपरा असं म्हणत घरातल्याच एका बाजूला वेगळं करून ठेवलं होतं. कधी एक काळ होता जेव्हा माधवरावाचं अस्तित्व घरात शुभ मानलं जायचं, पण आता तेच अस्तित्व एक नकोसं ओझं बनलं होतं. प्रसाद सकाळी लवकर नोकरीवर जात असे आणि मिनल आता आपल्या खऱ्या स्वभावात दिसू लागली होती. तिला प्रेम, संस्कार आणि लाज कशाचंच भान नव्हतं. माधवरावची शांतता तिला कमजोरी वाटू लागली होती आणि तीच कमजोरी दररोज नव्या स्वरूपात वापरत होती. एक दिवस मिनलने घरात नवीन कपाट बसवायचं ठरवलं. कारागीर आले, सगळे सामान इकडे तिकडे होऊ लागलं. माधवरावची जुनी गादी, त्यांची काही पुस्तकं आणि बायकोच्या आठवणीत भरलेलं एक लहानसं संदूकही खोलीबाहेर काढलं गेलं. माधवराव बाहेरून सगळं बघत होता. कारागीर तो संदूक ओढत होते. त्यात बायकोचे लिहिलेले पत्र, लग्नाचे फोटो आणि प्रसादचं बालपण जपून ठेवलेलं होतं. बेटा, तो संदूक जरा हळू हाताने ठेवा असं माधवराव म्हणताच मिनल पटकन पुढे आली. बाबा, हे सगळं जुनं आणि निरुपयोगी आहे. जर तुम्हाला एवढंच प्रेम असेल तर ते तुमच्या पलंगाखाली ठेवा, पण माझ्या ड्रॉइंग रूममध्ये ही घाण वस्तू चालणार नाही. माधवरावने हळूहळू तो संदूक आपल्या खोलीत ओढत नेला आणि कोपऱ्यात ठेवला. तो शांत होता, पण मनात एक अस्वस्थता उसळली होती. जणू प्रेम, आठवणी सर्व काही कोणी मातीत मिसळून टाकलं होतं. पुढच्या दिवशीची वेदना आणखीनच वेगळी होती. मिनलला आपल्या घरात एक छोटा कुत्रा मिळाला होता, जो नुकता छंद नव्हता, तर महागड्या जातीचा पाळीव प्राणी होता. ती त्याला आपल्या मुलासारखं ठेवत होती. हा आपल्या फॅमिलीचा नवा मेंबर आहे असं मिनलने जाहीर केलं. तो कुत्रा मोकळेपणाने संपूर्ण घरात फिरायचा, पण माधवरायाच्या खोलीपाशी आला की भुकायला लागायचा. मिनल हसत हसत म्हणायची, बाबा, माझा डॉगी तुम्हाला बघून घाबरतो. कदाचित तुमचा चेहरा बघून त्याला एखादी जुनी लढाई आठवते. एक दिवस जेव्हा माधवराव मंदिरात चालले होते, तोच कुत्रा त्यांच्या पायात गुंतला. माधवराव डगमगला आणि सरळ जमिनीवर कोसळला. त्याच्या हातातल्या कोपऱ्यातून रक्त वाहू लागलं. मिनल धावत आली, पण माधवरावाकडे नाही तर थेट कुत्र्याकडे.
माझा बच्चा, तुला काही लागलं का? बाबा, तुम्ही बघून चालत नाही का? जर माझ्या कुत्र्याला काही झालं असतं तर? माधवरावने जखमी हाताकडे पाहिलं, मग कुत्र्याकडे आणि शेवटी मिनलकडे. बेटी, मी पडून गेलो. मिनलने रागाने म्हणाली, पडण्याची तुम्हाला सवयच आहे, पण जर पुन्हा माझ्या डॉगीसोबत काही झालं तर मी सहन करणार नाही. त्या रात्री माधवरावाने वेदनेत काढली. प्रसादला काही सांगावं असं वाटलं, पण लगेच मन थांबलं. ज्याच्या डोळ्यासमोर डोळे बंद करताना बायकोच्या मृत्यूची बातमी आली असेल, त्याच्या मनाची अवस्था तो काय समजेल? काही दिवसांनी माधवरावाच्या जुन्या खाटेची अवस्था खराब झाली. पट्ट्या तुटल्या होत्या, पाठदुखीने तीव्र स्वरूप घेतला होता. माधवरावने मिनलला सांगितलं, बेटी, नवीन खाट नाही मिळाली तर जुनी गादी बदलून दे. पाठ. मिनलने डोळे बारीक करत उत्तर दिलं, बाबा, आम्ही इथे काही दानशूर संस्था चालवत नाही. तुम्हाला जर इथल्या सुविधा आवडत नसेल तर एखाद्या वृद्ध आश्रमात निघून जा. तिथं तुमच्यासारखेच लोक असतात. हे वाक्य माधवरावच्या मनात जणू विजेसारखं कोसळलं. माझ्या मुलाच्या घरात जिथं मी प्रत्येक विटेची किंमत चुकवली आहे, तिथं मला आता जागा नाही. त्या रात्री माधवरावने पुन्हा एकदा आपल्या जुना संदूक उघडला, बायकोची साडी काढली, चेहऱ्यावर ठेवली आणि रडत म्हणाला, बायको, तू असतीस तर हे सगळं घडलं नसतं. तू असतीस तर आपल्या मुलाने असं होऊन दिलं नसतं. मिनलचं वागणं आता एका नव्या अत्याचाराच्या पलीकडे गेलं होतं. जेवणाच्या वेळी ती मुद्दामून विसरून लागली काही म्हणायची, बाबांसाठी जेवण ठेवायला विसरले. त्यांनी आताच नाश्ता केला होता ना. तर कधी म्हणायची, रात्रीचं जे उरलं होतं तेच बाबांना द्या, त्यांना काय फरक पडतो. मिनल अनेकदा माधवरावाच्या साध्या पोशाखावर टीका करायची. कधी पहिले सासऱ्याला पायजमा शर्ट घालून पाहुण्यासमोर येताना, प्लीज त्यांना फक्त त्यांच्या खोलीपर्यंत चहा दूध द्या. आता माधवरावासाठी जीवनाची ताट बाहेरच्या गेट शेजारी ठेवली असायची. बहुधा शिळी भाकरी किंवा उरलेलं कालचं जेवण. तो ते शांतपणे खायचा. जणू जगण्याची ही बेअब्रू त्याने नशीब मानली होती. एक दिवस माधवरावने जुना संदूक उघडून बायकोने लिहिलेली एक जुनी प्रार्थना काढली, जी ती कधी संध्याकाळी वाचायची, आणि डोळे बंद करून म्हणाला, हे देवा, ज्या मुलासाठी सगळं सोडलं त्याच्या घरात तर जागा नसेल तर तुझ्या घरी बोलून घे. तुझ्या भूमीत जागा कमी नाही. हिवाळ्याची ती थंडी एक सकाळ होती. तिथं सूर्यप्रकाश सुद्धा खिडक्यातून आत यायचा. माधवराव लवकर उठला होता. न झोप पूर्ण झाली होती ना आता जगण्याकडे काही ओढ उरली होती. गादीवरची चादर वारंवार सरकत होती, जणू तीही आता या म्हाताऱ्यामुळे त्रासून गेली होती. दरवाजाच्या खालून येणाऱ्या थंड वाऱ्याने खोलीला बर्फघर बनवलं होतं, पण माधवरावाच्या आतली थंडी त्या हवेमधल्या थंडीपेक्षा कितीतरी जास्त क्रूर होती. आता नित्याची सवय झाली होती.
सकाळी दरवाजा ठोठवला जायचा आणि मिनल म्हणायची, बाबा, चहा बनवायचा असेल तर आधी भांडी धुवून घ्या. एक काळ होता जेव्हा तो आपल्या शेतात पूर्ण दिवस काम करून संध्याकाळी चुलीपाशी बसायचा, तेव्हा बायकोने हळूच चहा बनवून त्याच्या बाजूला द्यायची. ते ते क्षण आता केवळ आठवणीसारखे बनून उरले होते. आजही तो भांडी घेऊन बाहेर गेला. पाणी बर्फासारखं थंड, हातात थरथरत होते. झुकून नळ चालू केला तर कपडेही पूर्ण भिजले. थंड वाऱ्याने पाठीत जणू एखादं खोल वारं गेल्यासारखं वाटलं. हाताने धुणं होत नव्हतं, बोट सुन्न झाली होती. पण तो शांतपणे भांडी धुवत राहिला, जणू हे त्याचं कर्तव्यच होतं. परत येताना मिनलच्या महागड्या प्लेटला त्याच्या हातातून साधा धक्का झाला आणि ती जमिनीवर पडून तुटली. पुढचे काही क्षण जणू वादळासारखे होते. मिनल जोरात बाहेर आली. आवाज चढून म्हणाली, हे काय केलं तुम्ही? ही प्लेट माझ्या ब्रँडेड डिनर सेटमधली होती. आईनं गिफ्ट दिलेली होती. तुम्हाला माहीत आहे का किती महागडी होती? माधवरावने नजर खाली घालून फक्त एवढंच म्हटलं, बेटी, चूक झाली. हात सुन्न झाले होते. मिनलने हात नाचवत उत्तर दिलं, चूक प्रत्येक वेळेस काही ना काही तुमच्यामुळे तुटतं. बस, आता खूप झालं. गोष्टी नीट सांभाळून ठेवा. त्याच वेळी प्रसाद खोलीतून बाहेर आला. डोळ्यात जणू झोप होती, पण बायकोच्या आवाजाने तो जागा झाला होता. काय झालं? मिनलने सांगितलं, तुमच्या वडिलांनी माझी प्लेट तोडली. मी किती वेळा सांगितलं की त्यांना भांड्यांपासून दूर ठेवा. माधवरावकडे बघून प्रसाद म्हणाला, बाबा प्लीज, सगळी कामं सोडून द्या. जर शरीर साथ देत नसेल तर हातही लावू नका. मला प्रत्येक वेळी लाजीरवाण्यासारखं व्हावं लागतं. माधवराव काही बोलला नाही. फक्त अश्रूंनी भरलेले डोळे खाली घालून हळूहळू आपल्या खोलीकडे वळाला. खोलीत जाऊन त्याने दरवाजा बंद केला आणि स्वतःला भिंतीशी टेकवून खाली बसला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे अश्रू त्या वर्षानुवर्ष बलिदानाचं उत्तर न मिळालेलं दुःख होते. त्या मनातून येणाऱ्या हंबरड्याचं जे शब्द उतरून शकत नव्हतं. मी तुझ्यासाठी सगळं कुर्बान केलं बेटा, तो हळूच पुटपुटला. जमीन विकली, घर विकलं, बायको गमवली, पण हे ऐकण्यासाठी की माझे हात थरथरतात. त्याच्या हुंदक्याची तीव्रता वाढत गेली, पण त्या घराच्या भिंती त्याच्या हुंदक्यांना आता सावरलेल्या होत्या. तो शांतपणे बायकोची जुनी साडी मिठीत धरून झोपी गेला, जणू आईच्या कुशीत शोध घेत होता. पुढच्या दिवशी संध्याकाळी प्रसाद घरी आला तर मिनलने पुन्हा तक्रारीची यादी सुरू केली. मी बाबांना एकदा सांगितलं की आपले कपडे वेगळे ठेवा, पण ते सगळी खोलीत अस्ताव्यस्त करतात. उद्या कोणी पाहुणा आला तर काय? प्रसादने मान खाली घातली. मी समजवतो त्यांना, तू काळजी करू नकोस. रात्री जेवणानंतर तो माधवरावच्या खोलीत गेला आणि म्हणाला, बाबा, मिनल जे म्हणते ते अगदी चुकीचं नाहीये. तुम्ही स्वतःची काळजी घेत नाही. प्लीज थोडं तरी नीट वागा. हे शहर आहे, गाव नाही.
माधवरावने हसून त्याच्याकडे पाहिलं, एक असं हसू ज्याच्यामध्ये वेदना लपलेल्या होत्या, आणि म्हणाला, बेटा, मी फक्त एक थांबलेला प्रवासी आहे. तुझ्यासोबत आहे, पण तुझ्यासारखा नाही. जर माझं अस्तित्व तुला ओझं वाटत असेल तर सांग, मी इथून निघून जाईल. प्रसादला क्षणभर अपराधी वाटलं, पण लगेच मिनलची हाक आली, किचनमधली लाईट बंद करून ये, बाबांना परत यायला नको. शरम, प्रेम आणि थकवा या तिघांनी प्रसादला गप्प करून टाकलं. माधवरावासाठी आता प्रत्येक दिवस सारखा झाला होता. सकाळी अंगणात उन्हात बसणं, संध्याकाळी कोपऱ्यात सावलीत बसणं आणि रात्री बायकोच्या आठवणीसोबत झोपणं. कधी कधी तो प्रार्थना करत असे, देवा, जर या जगात माझी जागा राहिली नाही तर तुझ्या भूमीत तरी ने. एक दिवस एक मित्र घरी आला जेवण्यासाठी. सगळ्यांनी एकत्र जेवण केलं. मिनलने सगळ्या पाहुणचाराची व्यवस्था केली, पण माधवरावाचा उल्लेखही केला नाही. जेव्हा तो मित्र किचनकडे गेला आणि माधवरावला अंगणात बसलेला पाहिला, तेव्हा विचारलं, हा वयोवृद्ध कोण आहे? मिनल म्हटली, हो, हे माझे सासरे आहेत. हेच राहतात इथे. अगदी साधे आहेत. माधवरावने स्वतःशी म्हटलं, हो, साधंच आहे मी, कारण साधेपणाचा एक अशी गोष्ट आहे की जी एखाद्याला सन्मान देते आणि एखाद्यापासून ती हिरावून घेते. त्या रात्री माधवराव खूप रडला. हे रडणं फक्त दुःखच नव्हतं, तर एक पूर्ण पराभव होतं.